छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला छापा घालून पकडून कैद करून बंदोबस्तात औरंगजेबाकडे बहादूरगडाला नेणारा मोगली फौजेतील सरदार म्हणजे शेख निजाम. हा शेख निजाम दख्खनीचा शेख निजाम हैदराबादी कसा झाला? हैदराबादीचा मुकर्रब खान आणि नंतर मुकर्रब खानाचा खान जमान फतेह जंग का, केव्हा आणि कसा झाला या प्रश्नाच्या उत्तरातच दडलेले आहे. शेख निजामाने केलेली गद्दारी. हा शेख निजाम कोण होता, त्याची मुलं कोण होती, सेनापती संताजी घोरपडे यांनी त्याच्यावर हल्ला केला तेव्हा काय झाले, तो ठार झाला की वाचला, तो केव्हा मेला, शेख निजामाचे माझ्या तैमूर खानवर उपकार आहेत असे औरंगजेब का म्हणाला होता? नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. शेख निजामचा अपरिचित, दुर्मिळ आणि तुम्ही कधीच न ऐकलेला इतिहास, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. शेख निजाम हा सर्वात आधी कोणत्या सल्तनीचा सरदार होता? या प्रश्नाचे उत्तर आहे बुसातीन उस सलातीन या विजापूरच्या आदिलशाहीची समग्र माहिती देणाऱ्या ग्रंथात. यात लिहिलेले आहे की शेख निजाम दक्षिणी म्हणजे दख्खनी सर्वात प्रसिद्ध व आदिलशाही राजधानीतील चाकर मंडळीतील होता. या राजधानीत बखेडा झाल्यानंतर कुतुबुल मुल्क अबुल हसन याच्या चाकरीत दाखल झाला. यातील दक्षिणी किंवा दक्कनी हा शब्द मोगल लोक दख्खनच्या पठारी भागात कायमस्वरूपी राहत असलेल्या लोकांना लावत असत. हे दख्खनचे पठार म्हणजे आपल्या भारतातील नर्मदा नदीच्या दक्षिणेला असणारा प्रदेश. महाराष्ट्रात जसे कोकणी, घाटी हे शब्द वापरले जातात तसाच हा प्रकार आहे. औरंगजेबाने अफाट सैन्यासह आदिलशाही नष्ट करण्यासाठी विजापूर शहर घराला 1685ला वेढा घातला होता. शंभूराजे सैन्यासह आदिलशाहीला लागेल ती सर्व मदत करीत होते. नेहमीच्या पद्धतीने औरंगजेबाने विजापूर सरदारांना फोडून आपल्याकडे घेण्यासाठी फितुरीचे प्रयत्न सुरू केले. विजापूरचा पाडाव होऊन आदिलशाहीचा अंत होणार हे दिसू लागताच अनेक विजापुरी सरदार आदिलशाही सोडून औरंगजेबाला सामील झाले, तर काही इतरत्र निघून गेले. शेख निजाम दख्खनी त्या संकट काळात आदिलशाही सोडून गोवळकोंड्याच्या कुतुबशहा अबुल हसन तानाशहा याच्या चाकरीत गेला. या शेख निजामाच्या अमीन खान दख्खनी, इखलास खान शेख, मिरान शेख, अब्दुल्ला अब्दुल कादर आणि फरीद साहिब अशा 6 मुलांची नावे इतिहासामध्ये नमूद आहेत. यामधीलच इखलास खान, शेख मिरान आणि शेख अब्दुल्ला या 3 मुलांच्यासह शेख निजाम कुतुबशाहीत दखल झाला.
हैदराबाद हे कुतुबशहाच्या राजधानीचे शहर असल्याने शेख निजाम दख्खनी आता शेख निजाम हैदराबादी या नावाने ओळखला जाऊ लागला. औरंगजेबाचा विजापूर वेढा चालू असतानाच मोगलांच्या दुसऱ्या फौजेने कुतुबशहाचे मुख्य शहर हैदराबाद काबीज केले. अबुल हसन कुतुबशहा गोवळकोंड्याच्या किल्ल्यात आश्रयाला गेला. मोगल फौज गोवळकोंड्याकडे येऊन शेख निजामाने या मोगली फौजेवर हल्ला केला. या हल्ल्यानंतर मीर हशम हा मोगली सरदार मारला गेला. सौदागर लुटले गेले. अब्दुल करीम या मोगली सरदाराला शेख निजामने कैद करून गोवळकोंड्याला नेले. पण औरंगजेबाला अतिशय घाबरणाऱ्या अबुल हसन कुतुबशहाने अब्दुल करीमला सोडून दिले. विजापूर जिंकून आदिलशाही नष्ट करून आता स्वतः औरंगजेब गोवळकोंड्याच्या रोखाने निघाला. औरंगजेबाने कुतुबशहा व त्याने संभाजीराजांना मदत करून 1 लाख पगोडे म्हणजे सैन्याची नाणी निजाम सुद्धा हल्ले करीत होता. त्यात छत्रपती संभाजीराजांनी कुतुबशहाच्या मदतीला पाठवलेले हजारोंचे मराठी घोडदळ आणि पायदळ वेढ्याच्या बाहेरच्या बाजूने मोगलांच्या वर सतत हल्ले करीत होते. यात मोगलांचे पाऊल पुढे पडेना. वेढा सुरू होऊन 5 महिने झाले तरी किल्ला मोगलांच्या हाती पडण्याचे कसलेच चिन्ह दिसत नव्हते. त्यातच मोगली फौजेमध्ये सरदारांच्या कमतरतेमुळे आणि रोगराईमुळे अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. आता मात्र स्वतः औरंगजेब सुद्धा मोठ्या काळजीत पडला आणि त्याने पुन्हा त्याचे शत्रू सैन्यात फितुरी करण्याची हुकमी अस्त्रे बाहेर काढली. मोठमोठ्या बक्षिसांचे आणि पदांचे आमिषांचे गळ टाकण्यात आले आणि या गळाला लागला शेख निजाम हा भला मोठा मासा. या दिवशी तारीख होती 28 मे 1687. या घटनेचे वर्णन औरंगजेबाचे अधिकृत चरित्र असलेल्या मासिरे आलमगिरी या ग्रंथात असे दिले आहे. शेख निजाम हा अब्दुल हसनचा उत्तम सेवक होता. या किल्ल्याबाहेरील कुतुबशाही सैन्याचा मुख्य होता. 28 मे 1687 रोजी तो औरंगजेबाला भेटायला आला. त्याने औरंगजेबाला 500 मोहरा आणि 1000 रुपये नजर केले. औरंगजेबाने शेख निजामला मुकर्रब खान हा खिताब, 6 हजारी मनसब आणि 1 लाख रुपये रोख बक्षीस दिले. त्याला खास अंगारका आणि तलवार दिली. मोती जडलेला खंजीर, एक रत्नजडित ढाल, निशान, नगारे, 20 घोडे आणि 2 हत्ती बक्षीस दिले. अशा प्रकारे शेख निजाम हैदराबादी आता शेख निजाम मुकर्रब खान झाला. मोगलांचा चाकर झाला. शेख निजामसह औरंगजेबाला सामील झालेला शेख निजामची मुले आणि काही नातेवाईक या सर्वांची मिळून एकूण माणसं होती तब्बल 25,000 आणि ती होती 21,000 स्वरांच्या सह शेख निजाम औरंगजेबाला सामील झाल्याने गोवळकोंड्याचा पाडाव आणि कुतुबशहाचा अस्त जवळ आला. कारण आता किल्ल्याबाहेरच्या कुतुबशाही सैन्याचा प्रमुखच औरंगजेबाला सामील झाला होता. औरंगजेबाची लष्करी ताकद यामुळे वाढली, तर त्याच प्रमाणात कुतुबशाही सैन्याचे खच्चीकरण झाले. कुतुबशाहीच्या संरक्षणाची एक महत्त्वाची फळीच औरंगजेबाने फितुरीचा वापर करून एका झटक्यात गिळून टाकली, संपवली. शेख निजामाच्या त्या कृत्याने अगदी नेमक्या शब्दात वर्णन मासीर उल उमारा या ग्रंथात आहे आणि ते असे आहे: गोवळकोंड्याच्या वेढ्यावेळी शेख निजाम हा कुतुबशाही सैन्याचा मुख्य होता. जेव्हा कुतुबशहाचे भाग्य त्याच्यापासून दुरावले आणि दुर्दैवाची चिंधी वाढू लागली, तेव्हा शेख निजामने इमानदारीला तिलांजली दिली आणि तो औरंगजेबाच्या उंबरठ्याला बिलगला. याचा स्पष्ट अर्थ आहे, शेख निजामने कुतुबशहाला दगा देऊन, गद्दारी करून औरंगजेबाची चाकरी पत्करली. शेख निजामचे महत्त्व माहिती असल्यामुळेच औरंगजेबाने त्याच्यावर पदवी, मोठी रक्कम आणि अनेक बक्षिसांची खैरात केली होती. कुतुबशहा अशा प्रकारे भयंकर संकटात सापडलेला असताना त्याला तसाच सोडून त्याच्या शत्रूला सामील होऊन कुतुबशहाचाच नाश करण्यासाठी शेख निजाम हा औरंगजेबाला सामील झाला होता. शेख निजाम मोगलांना सामील झाल्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यातील प्रचंड पावसामुळे वेढ्याची परिस्थिती जैसे तेच राहिली. पण अखेर 1687च्या सप्टेंबरमध्ये गोवळकोंडा किल्ल्याचा पाडाव झाला. याचबरोबर कुतुबशाही सल्तनतीचाही अस्त झाला. यानंतर 1.5 वर्षांनी शेख निजामाने जी कामगिरी केली त्याच्यासाठी औरंगजेब 7 वर्षे अक्षरशः कासावीस होऊन उतावीळपणे वाट पाहत होता. शेख निजामाची ही कामगिरी म्हणजे त्याने शंभूराजांना पकडून कैद केल्याची घटना. ही घटना कशी घडली आणि त्यामागे कोणाचा हात होता? शेख निजामाचे पुढे काय झाले? निजामाने शंभूराजांना कैदी अवस्थेत बहादूरगडावर असलेल्या औरंगजेबाच्या छावणीत नेले. शेख निजामवर बेहद खुश झाला. शेख निजाम मुकर्रब खान याला औरंगजेबाने खान ई जमान फतेह जंग हा नवा किताब दिला. त्याला 50,000 रुपये, खास उत्कृष्ट अंगरखा, रत्नजडित खोगीर आणि साज असलेला घोडा, एक खंजीर, एक रत्नजडित तोफ अशी अनेक बक्षिसे दिली. शेख निजामाचा मुलगा इखलास खान याला खान ई आलम हा किताब आणि 5000 मनसब देण्यात आली. दुसरा मुलगा शेख मिरान याला मुनवर खान आणि तिसरा मुलगा शेख अब्दुल्ला याला 31 खान असे किताब देण्यात आले. शेख निजामचे सहकार्य आणि इतर नातेवाईक यांना सुद्धा मनसबी देण्यात आल्या. मोठमोठ्या पदव्यांची आणि बक्षिसांची ही खैरात औरंगजेबाला शेख निजामची ही कामगिरी किती मोठ्या प्रमाणात महत्त्वाची वाटली होती हेच आपल्याला दर्शवते. याच घटनेमुळे आपण आता मराठ्यांचे स्वराज्य नक्कीच नष्ट करणार अशी स्वप्ने औरंगजेबास पडू लागली. औरंगजेबाच्या त्या स्वप्नांना पहिला जोरदार सुरुंग लावला तो महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडे यांनी. सप्टेंबर 1689 मध्ये म्हणजे शंभूराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर आणि अमानुष हत्येनंतर केवळ 6 महिन्यांनी संताजींनी खुद्द औरंगजेबालाच ठार मारण्यासाठी हल्ला केला होता. लाखाहून जास्त मोगली फौजींच्या गराड्यात असलेल्या औरंगजेबाच्या शाही शामियान्यावर मोगली फौजेत घुसून संताजी घोरपडे थेट तुटून पडले होते. या हल्ल्यामध्ये औरंगजेब केवळ त्याचे नशीब जोरावर होते म्हणूनच वाचला होता. आणि याच संताजीने शंभूराजांना पकडणाऱ्या शेख निजामाची कशी धूळदाण केली ते आपण आता पाहूया. 11 जुलै 1689 रोजी कोल्हापूरजवळ असलेल्या मोगल फौजेतील खान जमान फतेहजंग म्हणजे शेख निजाम याचा मुलगा मुनवर खान याच्यावर मराठ्यांच्या एका तुकडीने हल्ला केला होता. हे कळताच औरंगजेबाने 25 जुलै 1689 रोजी शेख निजामला कोल्हापूरच्या ठाण्यावर हजर होण्याचा हुकूम फरमावला. शेख निजाम कोल्हापूरला आला आणि 1689 सालच्या अखेरीस म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात खुद्द संताजी घोरपडे यांनी शेख निजामबरोबर झडप घातली. या घटनेबद्दल दोन समकालीन व्यक्तींची वर्णने म्हणजे पुरावे काय सांगतात ते आता सांगतो. औरंगजेबाच्या पदराचा एक अधिकारी आणि लेखक ईश्वरदास नागर याने फितुहाते आलमगिरी या नावाचे पुस्तक फारसी भाषेत लिहिलेले आहे. या पुस्तकाचे मराठी भाषांतर सेतू माधवराव पगडी यांनी मोगल मराठा संघर्ष या पुस्तकात दिलेले आहे आणि त्यातील वर्णन असे आहे. मराठे कोल्हापूर भागात पसरलेले खान जमान फतेह जंग खान म्हणजे शेख निजाम हा त्यांच्यावर चालून गेला. कोल्हापूरजवळ मराठ्यांचे आणि मोगलांचे तुंबळ युद्ध झाले. एक प्रहर आणि 4 घाटीपर्यंत हे युद्ध चालले. मराठ्यांचे सुमारे 700 सैनिक ठार झाले. मोगलांचे 400 सैनिक मृत्युमुखी पडले. मराठ्यांचे सैनिक अधिक होते आणि ते ठाण मांडून लढत होते. या युद्धात खान जमान आणि त्याचा मुलगा खान खाने आलम यांना तलवारीच्या आणि भाल्याच्या जबर जखमा झाल्या, पण पुढे टिकाव न धरून मराठे निघून गेले. बादशाला युद्धाची हकीकत कळल्यानंतर त्याने मोहम्मद तकी खान यास बरोबर 2000 सैन्य देऊन खान जमान यांच्या मदतीस पाठवले. खान जमान यास खिलतीची वस्त्रे आणि तलवार ही बक्षीस म्हणून देण्यात आली. याशिवाय खान जमान आणि त्याचा मुलगा त्याच्या जखमा बऱ्या करण्यासाठी बादशहाने सेबेस्टियन नावाचा फिरंगी डॉक्टर यास त्यांच्याकडे पाठविले. या वर्णनात शेख निजामाशी लढाई कोणत्या मराठा सरदारांनी केली ते सांगितलेले नाही, पण सांगणारा एक पुरावा आहे. राजाराम चरितम या नावाचे सांस्कृतिक काव्य केशव पंडित यांनी लिहिलेले आहे. ते केशव पंडित छत्रपती राजाराम महाराज रायगडावरून निसटून तामिळनाडूतील जिंजीला गेले तेव्हा त्या प्रवासात राजाराम महाराजांच्या सोबत होते, अर्थात राजाराम चरितम. हे काव्य म्हणजे समकालीन आणि अस्सल पुरावा आहे. यातील वर्णन आता मूळ संस्कृत श्लोक आणि मराठी भाषांतर यांच्यासह पाहूया. रामचंद्रपंत अमात्यांनी महाबलवान संताजी घोरपडे व वीर श्रेष्ठ धनाजी जाधव या शेख निजामाला शासन करण्याची आज्ञा दिली. त्या दोन्ही वीरांनी त्या क्षणीच कूच केली. म्हणजे शेख निजाम हा कोल्हापूरला आला होता, त्याच्यावर हल्ला करून त्याला शिक्षा करावी असे रामचंद्र पंतांनी संताजी आणि धनाजींना कळवले होते. ही शिक्षा कशासाठी करायची होती, तर याच शेख निजामाने शंभूराजांना पकडले होते म्हणून त्याचा बदला घ्यायचा होता. पुढे निजामाला जिंकण्यासाठी पाठवलेल्या संताजी घोरपडे आदींनी शेख निजामाचा पराभव करून त्याचे हत्ती, घोडे व पुष्कळ द्रव्य म्हणजे धनसंपत्ती हरण केले होते. अंगावर जखमा झालेला तो खल म्हणजे दुष्ट शेख निजाम कसाबसा जीव वाचवून करवीरास पळून गेला होता. आता हे दोन्ही पुरावे एकत्रितपणे आपल्याला काय सांगतात, तर संताजी घोरपडे यांनी आधी कोल्हापूरच्या मोगली ठाण्याभोवती गिरट्या घालून शेख निजामाला मुख्य छावणीपासून दूर येऊन मराठ्यांच्यावर हल्ला करायला भाग पाडले. शेख निजाम टप्प्यात येताच त्यांच्यावर झडप घालून संताजींनी त्याचा सडकून पराभव केला. या हल्ल्यामध्ये शेख निजाम मरता मरता वाचला, कारण भयंकर जखमी होऊन सुद्धा तो पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. म्हणजे तो मोगलांच्या मुख्य छावणीत गेला आणि औरंगजेबाने त्याच्या मदतीला 2000 सैनिक पाठवले. यामुळेच मराठे नेहमीच्या डावपेचाप्रमाणे झडप घालून जोरदार तडाखा दिल्यावर रिकाम्या पडलेल्या रणांगणातून निघून गेले. त्या लढाईत शेख निजामाला झालेल्या जखमा इतक्या गंभीर होत्या की त्याला बरा करण्यासाठी औरंगजेबाने सेबिस्टन नावाचा खास युरोपियन डॉक्टर त्याच्याकडे पाठवला होता. त्या जीवावरच्या प्रसंगात शेख निजाम अगदी गंभीर जखमी होऊन सुद्धा वाचला होता. पण काही वक्ते, लेखक आणि यूट्यूब चॅनलवाले शेख निजाम त्या लढाईत ठार झाला किंवा लढाईतील जखमींनी त्यानंतर लगेचच मेला, त्या लढाईनंतर शेख निजामाची कारकीर्द संपली असे सांगतात. पण यात तिन्ही बाबी साफ खोटे आहेत. शेख निजाम हा त्या लढाईनंतर सुद्धा औरंगजेबाच्या अनेक लष्करी मोहिमेच्या मध्ये कामगिरी बजावत होता, याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. आणि यातच संताजी घोरपडे यांना पुन्हा एकदा शेख निजामाशी लढाईचा प्रसंग कसा आला होता ते देखील आपल्यासमोर येते. यासाठी मोगल दरबाराच्या बातमीपत्रातील शेख निजामची कामगिरी आणि संताजी घोरपडे यांच्या हालचाली बाबींची वर्णने आपण आता पाहणार आहोत. ही वर्णने आणि त्याच्या तारखा याकडे लक्ष असू द्या. 1 डिसेंबर 1693 शेख निजामची अकलूजला नेमणूक झाली. 7 मार्च 1694 शेख निजाम मुलासह पन्हाळगडाकडे रवाना झाला. मे 1694 संताजी घोरपडे 6000 स्वार आणि 7000 पायदळासह नरकुंदकडे गेले. मे 1694 शेख निजाम आणि त्याच्या 3 मुलांना औरंगजेबाने बक्षीस पाठविले. 25 जून 1694 औरंगजेबाकडून शेख निजामला एक तलवार आणि त्याच्या मुलांना वस्त्रे पाठवण्यात आली. 28 जून 1694 परकडगड नरकुंद किल्ल्याला मोर्चा लावलेला शेख निजामावर किल्ल्यातील मराठ्यांचा हल्ला, खानाला दगडाच्या आणि त्याच्या मुलाला बाणाच्या जखमा झाल्या. 20 जुलै 1694 शेख निजामाचा नरकुंदच्या किल्ल्यावर अयशस्वी हल्ला, तो मोर्चे टाकून छावणीत परत आला. 23 जुलै 1694 शेख निजामाला नरकुंद किल्ल्याच्या वेढ्यातून छावणीत परत बोलवण्यात आले व त्याच्या जागी अवधूत सिंग बुंदेला याची नेमणूक करून त्याला देऊन पाठवण्यात आले. 5 सप्टेंबर 1694 शेख निजामच्या शिफारशीनुसार अब्दुल कादर याला बादशहाने खान ही पदवी दिली. शेख निजामचा मुलगा मुनवर खान याला सरकारी बाकी माफ करण्यात आली. 10 डिसेंबर 1694 शेख निजामच्या 2 मुलांना बादशाहकडून बक्षिसे देण्यात आली. 11 नोव्हेंबर 1695 शेख निजामच्या मुलाची मनसब वाढविण्यात आली. 17 मार्च 1696 शेख निजामने औरंगजेबाला पत्र पाठवले. 8 एप्रिल 1696 शेख निजामच्या मुलाची मनसब वाढवण्यात आली. 1 मे 1696 शेख निजामची बसवापट्टणला नेमणूक झाली. शेख निजाम उर्फ खान खान जमान औरंगजेबाच्या कारकिर्दीच्या 40व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1697 मरण पावला. हा शेख निजाम मेला तेव्हा त्याचे वय किमान 55 वर्षे असावे आणि तो एखाद्या असाध्य रोगाने मेला असावा, कारण हा शेख निजाम जर एखाद्या लढाईत मारला गेला असता तर औरंगजेबाच्या दृष्टीने महत्त्वाचा व्यक्ती असल्याने त्याच्या तशा मृत्यूची नोंद मोगलांच्या कागदपत्रात नक्कीच आली असती. तर असा हा शेख निजाम आदिलशाहीला आणि कुतुबशाहीला घातक ठरला होता, पण औरंगजेबाला मात्र फार उपयोगी पडला होता. आपण आत्ताच पाहिलेल्या सर्व नोंदीच्या मधून समोर येणारी पहिली बाब म्हणजे संताजी घोरपडे यांनी 1689 केलेल्या हल्ल्यानंतर पुढे 8 वर्षे शेख निजाम जिवंत होता आणि औरंगजेबासाठी वेगवेगळ्या कामगिऱ्या बजावत होता. दुसरी बाब म्हणजे शेख निजाम नरकुंदला गेला त्याआधी संताजी घोरपडे हे 13,000 सैन्यासह नरकुंद भागात जाऊन दाखल झाले होते. शेख निजामाला नरकुंद किल्ल्याच्या मोर्चातून छावणीमध्ये परत बोलावण्यात आले आणि त्याला परत पाठवण्यात आले. त्यामागे संताजी घोरपडे यांचे तो लक्ष होता, म्हणून त्याच्या सुरक्षिततेसाठी त्याला परत पाठविले गेले, असा एक तर्क यामध्ये करता येतो. तिसरी बाब म्हणजे औरंगजेबाने अनेक शेख निजाम आणि त्याच्या मुलांना बक्षिसे दिली, थकबाकी माफ केली, शेख निजामाची शिफारससुद्धा मान्य केली होती. मंडळी, शेख निजामाचा हा अपरिचित आणि संपूर्ण इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.